बावीस जून. विषयात सुख पाहणारा तो प्रपंची, परमात्म्याच्या इच्छेत समाधान मानणारा तो परमार्थी. सुखम परम दुःखम नैराश्यम परमम यावरचे हे निरूपण. अमुक हवे असे वाटले व ते मिळाले नाही म्हणजे दुःख होते. अमुक हवे असे वाटूच देऊ नये, परमात्मा ठेवील त्यात समाधान मानावे, याचेच नाव वैराग्य. आपण विषयात बुडत आहोत व पुन्हा विषयाचीच कास धरली तर आपण अधिकाधिक नाही का बुडणार? विषयांची आस धरणे म्हणजे त्याचे दास होण्यासारखेच आहे. मनुष्य सुखाकरिता धडपड करतो व अंती दुःखमय अशा विषयाची आशा करतो. सुख त्यागात आहे, भोगात नाही, हे पुष्कळास पटत नाही. परिसाला लोखंड लागले म्हणजे त्याचे सोने होते, पण रुपयाचे काही सोने होत नाही. तसे आपणास दिनाहून दिन म्हणजे अभिमानरहित झाले पाहिजे आणि असे झाले म्हणजेच परमात्म्यास अनन्य शरण जाता येईल. हे व्हायला त्याची कृपाच पाहिजे व ती नित्य भाकावी. एखाद्या गोष्टीने आपले मन अस्वस्थ होते ते का बरे? त्या गोष्टीस आपण नित्य सत्यता देतो म्हणून तर हा सर्व खेळ आहे. हे मिथ्या आहे असे जाणून आपण आपली नाटकातली भूमिका अगदी खऱ्यासारखी करतो. त्याप्रमाणे व्यवहार करावा. सुख समाधान सत्यात असते, मिथ्यात नसते. आजपर्यंत आपण विषय उपभोगले, पण त्यात आपल्याला सुख झाले नाही. मग विषय मिथ्या आहेत याची भगवंताने तुम्हाला प्रचिती नाही का दिली? तरीसुद्धा तुम्ही या विषयातच प्रपंच कसा सुधारेल असे मला विचारता, याला काय म्हणावे? जे दुःखमयच आहे त्यात सुख कुठून मिळणार? दोन लहान मुली भातुकली खेळल्या. जी मुलगी गरीब होती तिने पोळ्या आणि गुळांबा केला, पण जी श्रीमंत होती तिने मात्र श्रीखंड आणि बासुंदी केली. पहिलीचा गुळांबा जितका पोट भरण्यास उपयोगी नाही तितकेच दुसरीचे श्रीखंडही उपयोगी नाही. तसे प्रपंचाचे खरेपण आहे. आपला प्रपंच हा मोडक्या वस्तू नीट करण्याचा कारखाना आहे. तेथे मोडक्या वस्तू जितक्या जास्त असतील तितकी शिकणाऱ्याला संधी जास्त असते.
प्रपंच असण्यासाठी बायको व मुले यांची गरज आहेच असे नाही. जो दुसऱ्यावर अवलंबून असतो तो प्रपंचीच असतो. म्हणून मनुष्य एकटा असला तरी प्रपंचीच असतो. दुसऱ्यापासून सुख मिळविण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य हा प्रपंची होय. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भगवंताचे नाम हे स्वयंभू व स्वाभाविक आहे. जय श्रीराम.